Beed citizen live update.
Ambajogai तालुक्यातील घाटनांदूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक शनिवारी भीषण अपघात घडला. सोमेश्वर ॲग्रो एजन्सी आणि हॉटेलमध्ये लागलेल्या आगीत एकामागोमाग दोन गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि या स्फोटामुळे संपूर्ण भाग दणाणून गेला. दुकानावरील पत्रे उडून गेले तर शेजारच्या दुकानांनाही मोठं नुकसान सहन करावं लागलं. ही घटना शुक्रवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार डिडवाणी यांच्या पाईपच्या दुकानात प्रथम आग लागली. ही आग काही वेळातच शेजारील अरसुडे यांच्या सोमेश्वर ॲग्रो एजन्सी हॉटेलमध्ये पसरली. आगीत हॉटेलमधील गॅस सिलेंडर स्फोट घेऊन सलग दोन स्फोट झाले. या स्फोटाच्या धक्क्याने भागातील नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली. आगीच्या ज्वाळा आकाशाला भिडत असल्याने दूरवरूनच धुराचे लोट दिसत होते. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. आगीत नेमके किती नुकसान झाले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र आजूबाजूच्या अनेक दुकानांचं मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय. रात्रीची वेळ असल्याने सर्व दुकाने बंद झाले होते. त्यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई आणि परळी येथील अग्निशमन दल तातडीने दाखल झाले. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केला. अद्यापही आग धुमसत असल्याची माहिती आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे तपासांती स्पष्ट होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या भीषण घटनेमुळे घाटनांदूरमध्ये काही काळ भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी फेरोज शेख, अंबाजोगाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.